आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्री दत्त जयंती निमित्त बागलाण तालुक्यातील धार्मिक उत्सवाची ओढ असलेले आराई गावात न्यू प्लॉटमध्ये श्री गुरुदत्त जयंती मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी मंदिर परिसर सर्व दत्तभक्त मित्रमंडळाच्या ग्रुपने स्वच्छ करून श्री दत्त जन्माच्या दिवशी दुपारी 12 वाजता महाआरती केली. तसेच दुसऱ्या दिवशी महाप्रसाद वाटपाच्या आधी सामुदायिक महाआरती करण्यात आली व दत्तमूर्तीला प्रसाद भोग देऊन महाप्रसाद वाटप सुरू केले. दत्त जयंतीच्या आदल्याच दिवशी तयारीला लागताना श्री दत्त मंदिराचे रंगकाम करून संपूर्ण मंदिराभोवती विद्युत रोषणाई फुलमाळा लावली. मंदिराच्या मुख्य शिखराच्या भोवती चमकणारी विद्युत रोषणाई, भगवे गजरे, भगवा ध्वजाने मंदिर सुंदर व आकर्षक दिसत होते. संपूर्ण परिसरच मनमोहक दिसत होता. सडा रांगोळीने तर मंदिर आवार अधिक सुंदर दिसत होते. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी 10 वाजता महाप्रसाद ठेवला होता. आराई गावात महाशिवरात्री उत्सव, रामनवमी, रोकडोबा यात्रा, पारायण सप्ताह असे अनेक मोठमोठे कार्यक्रम होत असतात. तालुक्यात धार्मिक उत्सवाबद्दल आराई गावचे नाव आदराने घेतले जाते. दत्त जयंतीच्या उत्सवात भाविकांनी, महिला तसेच लहान मोठ्यांनी महाप्रसादाचे भोजन केले. खिचडी, शिरा तसेच फरसाण अशा प्रकारचे अन्नदान करण्यात आले. महाप्रसादासाठी गावातील अनेक दानशूरांनी न मागता आर्थिक मदत केली. स्वयंपाक करणाऱ्या आचार्यांनी निशुल्क सेवा दिली. तसेच पाणी जार, लाइटिंग, वायरमन यांनी सुद्धा निशुल्क सेवा दिली. एकंदरीत दत्त जयंती निमित्त सर्व भाविकांनी उत्कृष्ट सेवा दिली. याला जसं शक्य होईल तेवढे मदत केले. ती अंगमेहनत असो की आर्थिक मदत असो, प्रत्येक जण देवाच्या कार्यक्रमात व्यस्त होता. अशा प्रकारे श्री गुरुदत्त जयंती उत्सव आनंदाच्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. दत्त जयंती उत्सव महाप्रसादाच्या आयोजनासाठी श्री ललित आहिरे, सुरेश नगरसेवक आहिरे, कैलास पवार, सचिन सोनवणे, उमेश आहिरे, सागर आहिरे, पिंटू सोनवणे, कैलास आहिरे, संदीप आहिरे, शिव आहिरे, योगेश पगारे, गणेश आहिरे, शुभम सोनवणे, मयूर सोनवणे, राहुल सोनवणे व इतर सर्व दत्तभक्त मित्रांनी संपूर्ण कार्यक्रम विशेष मेहनत घेऊन पार पाडला. गावातील ग्रामस्थांनी खूप सहकार्य केले.